करा. कोणाच्यातनं काय चुकलं सवरलं काय राहिलं असेल तर माफ करा, सांभाळ करा. सगळ्यांचा आनंद आनंद करून रखवाले करून आनंद आनंद करा मला. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ते नारळ पाणी घालायचं हा, तसंच ती मोठी काढलेली आहे, तिकडे पाणी घालायचं. ग्रामदेवता नमः, गांगो माऊली देवता नमः. त्या नारळ अक्षर घालायची, इतर घालायची, ही अक्षर तिकडे घालायची. इदं फलं नारिकेळ फलं चर्वयामि.
हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुम्हा सर्वांना मागचे व्हिडिओ बघून कळलंच असेल की हा व्हिडिओ आहे माझ्या बहिणीच्या लग्नातलाच, जो की आहे पुण्यवचनाचा. म्हणजे आमच्या इथे तर कोकणात ना पुण्यवचन म्हणतात. ॲक्च्युली ह्याचा शुद्ध वर्ड अजून काही आहे का हे मला काही माहीत नाही, पण आमच्याकडे सगळेचजणं पुण्यवचन म्हणतात. पण मी मोस्टली जिथं असं ब्राह्मणांकडून वगैरे नाही का, म्हणजे आपल्याकडे लिस्ट वगैरे येते साहित्याची, त्याच्यामध्ये मी एकदा वाचलं होतं की हे पुण्यवहन असा हा शब्द आहे, पण आमच्याकडे सगळे पुण्यवचन म्हणतात. तर मी जेवढी काही मला माहिती आहे त्याप्रमाणे मला असं माहिती आहे की आपण जे काही हाती कार्य घेतलेलं आहे, म्हणजे जे आता लग्न होत आहे ते लग्न यशस्वीपणे पार पडावे, निगेटिव्हिटी तिथं काय असेल ते निघून जावी, देवांचा आशीर्वाद मिळावा, सर्व काही आपल्या वाईट शक्तींपासून आपलं रक्षण व्हावं आणि आपलं कार्य जे आपण हाती घेतलेलं शुभ आणि मंगल कार्य सुरळीतपणे पार पडावं, याच्यासाठी पुण्यवचन हा कार्यक्रम केला जातो. तर त्याच्यामध्ये भरपूर मी असं पाहिलं की नारळ आणि कलश वगैरे पूजन केलं जातं. याच्यामध्ये एक शांती कलश असतो आणि एक वरुण कलश असतो. असं मला थोडीफार ही माहिती आहे, मला काही जास्त माहीत नाही. आणि मेन म्हणजे ना मला काय काय आठवत पण नाही आहे. याच्यामध्ये भरपूर काय काय अशा गोष्टी आहेत की ते आता दीड एक वर्ष होऊन गेल्यामुळे ना मला सगळं काही आठवतसुद्धा नाही आहे. तर माझ्या बहिणीच्या पुण्यवचनाचा हा कार्यक्रम आहे. तर माझ्या बहिणीचं पुण्यवचन केलं होतं. पुण्यवचन म्हणजे जसं की उद्या हे लोकं ज्यांनी पुण्यवचन केलं ते लोकं म्हणजे माझे भाई आणि वहिनी यांनी पुण्यवचन केलं होतं, ते लोकं उद्या कन्यादान करणार, कारण कन्यादान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणि माझ्या पप्पांना म्हणजे आम्ही चौघी बहिणी आहोत आणि माझ्या काकांना मुली नाही आहेत, त्यामुळे माझ्या लग्नामध्ये, कारण मी मोठी आहे, ते माझ्या लग्नामध्ये माझ्या मोठ्या काकांनी म्हणजे माझ्या ह्या आता इथे जे भाई आणि वहिनी बसले त्या भाईच्या पप्पांनी माझं कन्यादान केलं होतं, त्यांच्या बाईच्या आईपप्पांनी. आणि माझ्या नंतरची जी बहीण आहे संजू, तिचं कन्यादान केलं होतं माझ्या आईपप्पांनी. पण जसं माझ्या काकांना मुलगी नाही आहे तसं आमच्या भाईलासुद्धा मुलगी नाही आहे. भाईला पण दोन मुलगी आहे, त्यामुळे मग त्यांना पण कन्यादान करायची खूप इच्छा होती, म्हणून मग हा चान्स आमच्या पप्पांनी त्यांना दिला होता. आमच्या रानूचं म्हणजे माझी ही जी बहीण आहे तिचं नाव राणी आम्ही म्हणतो तिला, पहिलं पहिलं राणी म्हणायचो, हळूहळू तिचं रानू झालं. तर तिचं पुण्यवचन करायचं, कन्यादान करायचा मान हा त्यांना मिळाला होता. तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर हे विधी खूप काही काही खूप म्हणजे मला तर वाटतं एक दीड तास तरी हा चालणारा विधी असतो.
तर या कार्यक्रमामध्ये जेव्हा हा पुण्यवचनचा कार्यक्रम होतो त्यानंतर हळद लावली जाते आणि हळद आणि पुण्यवचनाच्या मध्ये एक थोडासा कुठला तरी कार्यक्रम असतो ज्याच्यामध्ये आहेर वगैरे दिला जातो. म्हणजे इथं जे पुण्यवचन करणारे आहे जोडपं त्यांना आणि नवरी मुलीला आणि तिच्यासोबत जे आमच्याकडे काय म्हणतात तिला धेडी असं काहीतरी म्हणतात, आमच्या कोकणात तर त्याला धेडी म्हणतात, म्हणजे जी पाठराखीण करणारी असते. धेडी हा शब्द मला वाटतं खूप जुना असेल, पण आत्ताच्या भाषेमध्ये जी पाठराखीण म्हणून जी करणारी मुलगी असते त्यांना हे आहेर दिलेले जा दिले जातात. म्हणजे अगदी जे काही नातेवाईक असतील अगदी लांबून लांबूनसुद्धा नातेवाईक पुण्यवचनाच्या वेळेला आहेर करायला येतात. तर या व्हिडिओमध्ये माझा लांबून लांबसुद्धा कुठे इथं संबंध दिसत नाही आहे, म्हणजे मी नाहीच आहे कुठे दिसत, कारण हे लग्न कसं आमच्या घरचं आहे, त्याच्यामुळे घरातल्या भरपूर अशा काही जबाबदाऱ्या होत्या ज्या आम्हाला म्हणजे साहित्य होतं किंवा कोण आलं गेलं ते पाहुणे होते त्यांचं सगळी काही उठबस करणं. आणि तशी मी मोस्टली कधी बाहेर एवढी जास्त येत नाही, मग कधी मी हळदी कुंकू लावणं, फुलं देणं एवढ्याच कामासाठी येते. त्याच्यामुळे मग मी तर इथं कुठे आली नव्हती आणि त्याच्यामुळे व्हिडिओ तर करायचा माझा काही संबंधच आला नाही. सगळे काही व्हिडिओ माझी सगळ्यात छोटी बहीण संपदा तिने आणि आमच्या श्रीने केले होते, त्याच्यामुळे त्यांना अगदी जमेल जमेल. श्रीने तर आमचे व्हिडिओ खूप कधी कधी अर्धी माणसं घेतली आहेत व्हिडिओमध्ये, तर कधी नुसते पायच घेतले आहेत, असे आमच्या श्रीने व्हिडिओ बनवले आहेत. आणि हो, सर्वात म्हणजे अगदी सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा माझ्या बहिणीचं लग्न ठरलं म्हणजे होत होतं, आताचे जे जे दिवस आहेत त्याच वेळेला माझा मेकअपचा क्लास कंप्लीट झाला होता. त्यामुळे सगळे मेकअप वगैरे सगळे तिचं लुक, हेअरस्टाईल सगळं सगळं मी केलं होतं. आणि माझं पहिले मेकअप मी ट्राय केले आहेत जे जे मी माझ्या बहिणीवरती केलेले आहेत. अगदी काही जास्त प्रॅक्टिस वगैरे नव्हती केलेली, पण माझे अगदी माझ्याकडून जे लुक झाले होते तिचे ना ते खूप छान झाले होते. कारण जेव्हा आम्ही तिचे फोटोशूट केलं होतं तेव्हासुद्धा मला फोटोग्राफरने सांगितले होते की तुमच्या मेकअपला अजिबात एडिटिंगची गरज नाही, आणि मला खूप असं छान वाटलं होतं. आणि खरं तर आज मी एक मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियन आहे, ते सर्व काही मी माझ्या या बहिणीमुळे आहे. खरं म्हणजे ह्या फील्डमध्ये मी येण्याचं मुख्य रिझन म्हणजे ही माझी बहीण आहे. कारण एकदा मी एका लग्नामध्ये गेली होती तेव्हा मी ऐकलेलं की मेकअप आर्टिस्ट किती चार्जेस घेतात, तेव्हा मी विचार केलेला की थोड्याच म्हणजे वर्षांनी माझ्या बहिणीचं लग्नसुद्धा होईल, तेव्हा माझे पप्पा एवढे पैसे देतील का, हा विचार करून मी विचार केलेला की आपणसुद्धा असं शिकून बघावं आपल्याला जमतं आहे का. आणि मी असा विचार माझ्या पहिल्यांदा डोक्यात आलेला हिच्या लग्नावरूनच, आणि त्याच्यामुळेच मग मी या फील्डमध्ये आली होती. पहिलं मी बेसिक वगैरे शिकली आणि नंतर मग मी डिप्लोमा केला, पण सगळ्याला रिझन मात्र ही माझी बहीणच आहे. आता पुण्यवचनाचा कार्यक्रम अगदी निर्विघ्नपणे संपन्न झालेला होता आणि आता सुरुवात होणार होती आहेर द्यायला. तर पहिला आहेर द्यायचा मान हा मिळाला होता माझ्या सगळ्यात मोठ्या दादाला आणि वहिनीला, जीने काल मेहंदी वगैरे काढली होती ती माझी वहिनी आहे आणि हा माझा आहे सगळ्यात मोठा घरातला दादा.
तर मंडळी, भेटूया पुढच्या हळदीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. Bye bye.